shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रावण संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक आणि दुसरी म्हणजे sankashtichaturthi. परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. उद्या जी चतुर्थी आलेली आहे तर ही चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि चतुर्थी ही देखील गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि म्हणून या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे दूर करणारी. या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच आपले रखडलेले शुभकार्य ही देखील पूर्ण होतात. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात आणि बाप्पांची विधिवत पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. गणपती बाप्पांना ज्या प्रकारे संकट दूर करणारे, विघ्न दूर करणारे देवता मानले जाते, अगदी त्याच प्रकारे इच्छापूर्ती देवता सुद्धा म्हणून ओळखले जाते. आणि या दिवशी इच्छापूर्तीसाठी जे काही उपाय करतात ते उपाय शंभर टक्के पूर्ण होतात. आणि म्हणून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी असेल, किंवा जीवनामध्ये काही अडथळे असेल, काही महत्त्वाची कामं पूर्ण होण्याबद्दल असेल, तर कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की त्यामध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं आणि म्हणून या झाडांची फुलं, पानं, फळं ही देवांना अर्पण केली जातात. त्यामध्येच एक झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. तर जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. ज्या प्रकारे या फुलाशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होत नाही, अगदी त्याच प्रकारे गणपती बाप्पांना या झाडाची पानंसुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपण जेव्हा गणपती बाप्पांना जास्वंदाच्या फुलाचा हार अर्पण करतो त्यामध्ये जास्वंदाच्या पानांचा उपयोगसुद्धा केलेला असतो. या फुलाने, या पानाने गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घरी आणायचं आहे. आता जास्वंद हे सुद्धा बऱ्याच प्रकारची असतात, पांढऱ्या रंगाची असतात, गुलाबी रंगाची असतात आणि लाल रंगाची सुद्धा असतात. तर बाप्पांना फक्त लाल रंगाचं जास्वंदाचं फूल प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला पान घेताना सुद्धा लाल रंगाच्या फुलाच्या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. हे पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं, चिरलेलं किंवा पिवळं पडलेलं, खराब झालेलं असं पान जे आहे तर ते घ्यायचं नाहीत. एक देठाचं पान जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि यासोबतच आपल्याला एक काडीसुद्धा घ्यायची आहे या झाडाची. यानंतरनं हे पान आपल्याला घरात आणून आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. पान हे तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यांना दुर्वा, जास्वंदाची फुलं किंवा लाल झेंडूची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य सर्व काही अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे.
कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण हा उपाय केला तर गणपती बाप्पा हे प्रसन्न होऊन आपण जो उपाय केलेला आहे तर त्या उपायाला यश मिळत असतं. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण जास्वंदाच्या झाडाची जी काडी आणलेली आहे तर ती काडी तुम्हाला घ्यायची आहे. ते पान तुम्हाला समोर घ्यायचं आहे. ज्या साईडने गुळगुळीत मऊ भाग असतो तर त्यावरती तुम्हाला त्या काडीने, त्या कुंकवाच्या साह्याने तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा तुम्ही अगदी दोन ते तीन शब्दामध्ये लिहायची आहे, जसे की धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी मिळणे, मुलांची प्रगती होणे किंवा स्वतःची एखादी इच्छा असेल तर तशी लिहायची आहे. गरिबी किंवा दरिद्री दूर होण्यासाठी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये ज्या कुंकवाने आपण त्या पानावरती इच्छा लिहिली तेच कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे. प्लेटमध्ये एक सुंदर असं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायचं आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याचा उपयोग आपण शुभ कार्यामध्ये करत असतो. अगदी त्याच प्रकारे कोणत्याही शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांना सुद्धा प्रथम पूजनीय मानलं जातं. म्हणून एक स्वस्तिक प्लेटमध्ये काढायचं आहे, त्यावरती मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. आणि ह्या पानावरती आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी आणि एक जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहेत. यानंतर ना याला आपल्याला हळदी कुंकू फुलं अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षम जे आहे तर त्याचा तीन आवर्तने करायचे आहेत. तीन वेळा हे गणपती अथर्वशीर्षम तुम्हाला पठण करायचं आहे. तुमची सर्व सेवा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्ही ज्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना अगदी श्रद्धेने मनोभावे सांगायची आहेत. यानंतर ना हे पान संपूर्ण दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे. त्या धाग्यामध्ये तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. ज्या तांदळावरती आपण हे पान ठेवलं होतं त्यातले एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत. त्याला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा बनवायच्या आहेत, त्या त्या पानावरती ठेवायच्या आहेत. यानंतर ना एकवीस दुर्वांची जुडी आणि जास्वंदाचं फूल हे तुम्हाला त्या पानावरती ठेवून त्या धाग्याने तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. आणि ह्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे.
गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मनोभावे इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. सायंकाळी तुम्ही चार वाजल्यानंतरनं रात्री चंद्रोदय हा होईपर्यंत तुम्ही हे मंदिरामध्ये नेऊन अर्पण करू शकता. चंद्रोदय हा उद्या रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे, तर तोपर्यंत तुम्हाला हे मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. या दिवशी अनेक जण गणपती मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात, तर त्याचवेळी जाऊन तुम्हाला हे गणपती बाप्पांना अर्पण करून तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर गणपती मंदिरामध्ये गणपती बाप्पांसमोर कोणी अगोदर अक्षदा अर्पण केल्या असतील, तांदूळ आपण ज्याला म्हणतो ते अर्पण केलेले असतील, तर त्यातले तुम्हाला एकवीस तांदूळ हे घरी उचलून आणायचे आहेत. त्याची पुडी बांधून ही तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहेत. असं केल्याने सुद्धा लक्ष्मी प्राप्ती होत असते, धनप्राप्ती होत असते, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये हे पान ठेवायला जाशाल तेव्हा तुम्ही सोबत प्रसाद म्हणून सुद्धा मोदक, लाडू किंवा गुळ खोबरं हे प्रसाद म्हणून घेऊन जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने काही दिवसातच तुमची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.